मुंबई विद्यापीठाचा आज बजेट सादर होणार आहे, परंतु त्यापूर्वी आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्व सिनियर मेंबर्सच्या माध्यमातून मुंबई विद्यापीठाच्या बाहेर जे आंदोलन आहे ते करण्यात येत आहे.
मिळतंय की नाही, मिळतंय की नाही मला?
अनेक वर्षापासून
धावत पळत आलो.
त्यांनी
कुठे गेलो? काय नाही चाललं, धावत पळत आलो.
रोल. सर, आज अ, मुंबई विद्यापीठात अर्थसंकल्प सादर करण्यात येतो आहे. लंच टाइम झालेला आहे. आतापर्यंत नेमकं काय काय घडलं?
आताच त्यांनी परदेशी विद्यार्थ्यांबद्दल एक वा वा भाष्य केलं की आपल्याकडे परदेशी विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, एकशे अठ्ठेचाळीस अवघी संख्या आहे, तरी त्यांचं म्हणणं होतं ती जास्त आहे. तर मी त्यांना म्हटलं ती एकशे अठ्ठेचाळीसची कदाचित हजारोमध्ये जाईल जर तुम्ही त्यांना जे चार्जेस घेतात. म्हणजे एखादा परदेशी विद्यार्थी ज्यावेळी मुंबईत शिकायला येतो तर director of student welfare Sunil Patil यांच्याकडनं त्याला प्रोसेस करावी लागते, त्याच्या व्हेरिफिकेशनचे तीस हजार असतात आणि पन्नास हजार ही देणगी विद्यापीठाला मिळते. तर मी म्हटलं की जर हे पैसे तुम्ही कमी केले तर नक्कीच विद्यार्थी येतील. आणि कसं आहे, परदेशी विद्यार्थ्यांकडे हे पैसेवाले याच नजरेने बघतात. तर माझ्याकडे एक यू ए ईमधनं मुलगी आलेली, तिच्या वडिलांचा बिचारीचा जॉब गेलेला, त्यामुळे तिला पुन्हा इंडियात यायचं होतं. तर अशा विद्यार्थ्यांच्या वेळी हे ऐंशी हजार घेणं हे कितपत योग्य आहे? व्ही सी सरांना मी सांगितलं तर त्यांच्यापर्यंत ती माहितीच नव्हती. ते म्हणाले आम्ही घेतच नाही. म्हणून मी ती डॉक्युमेंट तुम्हाला देखील पाठवले आहेत. ते डॉक्युमेंट मी त्यांना पाठवले की बघा आता आधी ऐंशी घ्यायचे, आता पासष्ट घेतात, पण पैसे घेतात. त्याच्याहूनही भयानक प्रकार असा आहे की Maharashtra चं गव्हर्नमेंटचं इलेक्शन होतं, त्या एक वर्षात त्यांनी टेंडर प्रक्रिया केली नाही. त्या एक वर्षात जेवढे विद्यार्थी आले त्यांच्याकडनं त्यांनी पैसे घेतले नाही. मग आता ते पैसे घ्यायची गरज काय?
नक्कीच, पण हुकुमशाही पद्धती चालू आहे असं म्हणा.
भरपूर भरपूर हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. मी दोन हजार दहापासनं सिनेट बघतो आहे. दोन हजार दहापासनं आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात नेहमी सिनेट करत असतो. पण आता मला थोडं असं वाटतं आहे की एकतर हे कुठच्या आर एस एस दार्जिनीचे सगळे पदाधिकारी आहेत, स्टेटमध्ये पण भाजपाचं सरकार आहे, केंद्रात पण भाजपाचं सरकार आहे, तर ती गुरमी यांना आलेली आहे. त्यामुळे कसंही हुकुमशाही पद्धतीने मीटिंग संपवल्या जाईल ह्याकडे ते लक्ष देतात. जे वादग्रस्त प्रश्न आहेत त्यांच्याकडे मुद्दाहून कानाडोळा करतात आणि जिथे नको तिथे जसं आश्वासनं दिली जातात त्या पद्धतीने आश्वासनं दिली जातात. पण आता बरंच अजून टप्पा बाकी आहे, स्थगन प्रस्ताव यायचा आहे, कट मोशन आहेत. जिथे जिथे मुंबई विद्यापीठ चुकते ते ते आम्ही निदर्शनास आणून देणार.
पण दोन वर्ष झाले जॉईंट मीटिंग का दिली नाही, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा.
दोन वर्ष झाले, एकतर पहिलं आम्ही सिनेटमध्ये नव्हतो, त्यामुळे त्यांना एका राजकीय पक्षाचा दबाव होता, म्हणजे भाजपाचा दबाव होता. त्यामुळे मग आम्हाला कसं मग मीटिंग देणार? जर युवा सेनेला मीटिंग दिली तर बाकीच्यांना काय नाही.
आम्ही ते समजू शकत होतो यांची अडचण, पण आम्ही सप्टेंबरमध्ये निवडून आलो आहे. सप्टेंबरपासून आतापर्यंत एक मीटिंग जॉईंट बघा, दहापासनं आम्ही होतो. जेव्हा जेव्हा आम्ही कुलगुरूंना अशा विद्यार्थ्यांच्या निगडीत मीटिंग मागायचो ते द्यायचे. आता एवढा सावळा गोंधळ आहे. मग तुम्ही पाहिलं सर, प्रमाणपत्रावालं मुंबई, त्यानंतर पेट परीक्षेत कल्याणला सेंटर आलं, बरेचसे पत्रकार मित्र माझे त्या पेट परीक्षेला बसलेले, ते सेंटरच कॅन्सल झालं. असे बरेच गोंधळ आहेत. आम्हाला फक्त कसं विद्यार्थ्यांना न्याय मिळेल यासाठी आम्ही मीटिंग मागत होतो, पण एक म गुर्मी त्यांच्यात आहे की नाही द्यायची, त्यासाठी त्यांनी नाही दिली.
पण तुमचे दहा सदस्य आहेत निवडून आलेले, पण तरी देखील अशा पद्धतीनं वागणूक मिळत असेल.
बघा, टोटल टोटल सिनेट पंच्याहत्तर जणांची आहे.
हां. हम्म.
त्याच्यात फक्त विद्यार्थ्यांच्या आणि विद्यापीठाच्या विरोधात जे काही चुका होतात फक्त अठरा जणं बोलतात, आठ जणं भोगटूचे आणि दहा जणं सिनेटचे. त्यामुळे त्यांना मी तेच सांगतो ना, मेजॉरिटी आहे. हे जे इलेक्शन जो ॲक्ट जो चेंज केला ना, त्याच्यात भुकटूच्या वीस सीट होत्या त्या दहा केल्या. हे भाजपाचं म्हणजे लाँग लाईफ धोरण आहे की कशा पद्धतीने जे ॲक्टिव्ह लोक आहेत त्यांना कमी करता येईल, त्यामुळेच ही दडपशाही चालू आहे.
हम्म. बरं, आजची जी बैठक आहे ती वादळी ठरेल असं बोललं जातंय, वादळी ठरते का?
हो, आत आता वादळी ठरतेच आहे. ब विद्यापीठाच्या कुलगुरू प्रकुलगुरू रजिस्ट्रांकडे जे आम्ही प्रश्न विचारतो त्यांची उत्तर नाही आहेत आणि ह्याच्या पुढे देखील दोन तीन मुद्दे असे वादग्रस्त येणार आहेत, त्याच्यात ते निरुत्तर आहेत, पण आम्ही कारवाई करून घेणार.
ठीक. एक छोटासा एक वॉक वन टू वन.